नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अल्पाईन मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल संभाजीनगर येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. दर्जेदार वैद्यकीय सेवेसाठी सुप्रसिद्ध असलेल्या अल्पाईन मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे जागतिक महिला दिन साजरी करण्यात आला. यावेळी डॉक्टर संतोष शेळके व डॉक्टर अर्चना राजपूत, त्याचबरोबर हॉस्पिटलमधील doctors doctor Aslam Shaikh, doctor Komal Raut, doctor Rakhi Jain, doctor Ishwar Nagane व हॉस्पिटलमधील इतर कर्मचारी विनोद पाटील, हेमंत जाधव, मनोज जावळे, पियुष डोंगरदिवे या सर्व मान्यवरांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सर्व सहकाऱ्यांनी केक कापून जागतिक महिला दिनाचा आनंद साजरा केला. यावेळी नर्सिंग स्टाफमध्ये प्रियंका, भाग्यश्री, दीक्षा, सोनाली, वैष्णवी, प्राजक्ता, जयश्री, दीपाली, उज्ज्वला या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. वरील मान्यवरांच्या व सहकारी स्टाफच्या उपस्थितीमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. Republic Maharashtra न्यूजसाठी संभाजीनगर प्रतिनिधी.